नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनल स्वागत करतो. बघा, आजचा हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी कॅप राऊंड 3साठी जे काही विद्यार्थी फॉर्म भरत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मुंबईतल्या ओके टॉप कॉलेजेसमध्ये अजूनही किती जागा आहे, ओके, याचा एक मी तुम्हाला यावर एक व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे अजूनही कॅप राऊंड 3साठी अजूनही मुंबईसारख्या म्हणजे शहरी भागात अजूनही किती चांगल्यात चांगल्या कॉलेजेसमध्ये किती जागा शिल्लक आहे यावर एक मी व्हिडिओ बनवला. ठीक आहे, या व्हिडिओ बनवत असताना मी 2-3 गोष्टींची मदत घेतली. पहिली गोष्ट म्हणजे ओके, हा जो काही आपला म्हणजे सीट मॅट्रिक्सचा ओके कॅप राऊंड तिसऱ्यासाठी म्हणजे कॉलेजेस वाईज कोणत्या कोणत्या ठिकाणी किती जागा अवेलेबल आहे, ओके, या सगळ्याचा रिसर्च केला मी. ओके, रिसर्च केल्यानंतर मी एक PDF बनवली. ओके, ही mumbai colleges नावाची PDF बनवली. या PDFमध्ये आपल्याला फक्त मुंबईचे जे काही टॉप कॉलेजेस आहे आणि अशा या टॉप कॉलेजेसमध्ये आणखी किती जागा शिल्लक आहे, ठीक आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं बघा, एक ऑफिशियल वेबसाईटवर नाही का कट ऑफ नावाची म्हणजे cut off for the CAP round 3साठी. ठीक आहे, आता मी समजा एक पर्टिक्युलर समजा कॉलेज सजेस्ट केलं, समजा हे Bharatiya Vidya Bhavan Sardar Patel institute of technology अंधेरीतलं हे समजा मी सजेस्ट केलं, तर तुम्ही बघू शकता का हा जो काही कोर्स आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड ENTCसाठी अजूनही तिथं 6 जागा शिल्लक आहे. ठीक आहे, त्यातला 2 महाराष्ट्रासाठी आहे आणि 4 ऑल इंडिया लेवलसाठी आहे. तर मग तुम्हाला काय बघायचं आहे, तुम्हाला या पर्टिक्युलर यासाठी कट ऑफ बघून घ्यायचा कॅप राऊंड 3साठी. हे लक्षात, ओके, म्हणजे मी जे काही कॉलेजेस सजेस्ट करणार आहे, तुम्हाला याच्यासाठी हा कट ऑफ बघून घ्यायचा आहे. ओके, मग त्या कट ऑफनुसार जे काही मी कॉलेज सजेस्ट केलेलं आहे तिथनं तुम्हाला तो ऑप्शन फॉर्म फिल करायचा आहे. ठीक आहे, आणि ही जी काही ऑफिशियल वेबसाईटवर जी काय आहे vacancy for the CAP round third आले या आधारेवरच, ठीक आहे, मी एक स्पेशल PDF बनवली, ह्या सगळ्यांची मी स्क्रीनशॉट्स घेऊन घेतली स्पेशल मुंबईसाठी, मुंबईतल्या कॉलेजसाठी. जर तुम्हाला मुंबई सोडून समजा पुण्याच्या कॉलेजेसचे जे काही म्हणजे वॅकन्सीजबद्दल जर समजा तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तसंही सांगा, म्हणजे आपण स्पेशली पुण्याच्या कॉलेजेसमध्ये आत्ता कॅप राऊंड तिसऱ्यासाठी आपल्याकडे जास्त वेळ नाही. ठीक आहे, आपल्याकडे फक्त 3च दिवस आहे, 16, 17 आणि 18 या 3 दिवसात तुम्हाला जे काही सगळे कॉलेजेस ची प्रिफरन्स जी काही लिस्ट आहे तुम्हाला सबमिट करायची आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा की बा आपल्याला पर्टिक्युलर रिजनसाठी, पुण्या रिजनसाठी समजा आपल्याला पाहिजे तर मग नक्कीच मी त्याच्यावर एक रिसर्च करेल टोटल आणि हे बनवण्याचा मी प्रयत्न करेल. बघा, खूप मोठी PDF आहे, तुम्ही जर ही जी PDF बघितली अतिशय मोठी PDF आहे. ठीक आहे, म्हणजे जवळजवळ 886 म्हणजे जवळजवळ 1000 पेजेस आहे. तर या 1000 पेजेसमधलं मी मुंबईसाठी सगळ्या या गोष्टी केलेल्या आहे, मुंबईतल्या रिजनसाठी. बघा, Bharatiya Vidya Bhavan Sardar Patel institute of technology अंधेरीचं college आहे. ENTCसाठी अजूनही तिथं 6 जागा रिक्त आहे. ठीक आहे, मग आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीचा काय सगळ्या गोष्टी तुम्हाला सर्च करायचं आहे, इथं लक्षात. ओके, म्हणजे तुम्ही पर्टिक्युलर आता मी कॉलेज सजेस्ट केलं आहे तुम्हाला, त्या जो काही वॅकन्सीचा जो काही PDF आलेला आहे त्याच्यावर सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायच्या आणि कट ऑफ. ठीक आहे, तुम्हाला दोनच गोष्टी बघायच्या, कट ऑफ महत्त्वाचं. ओके, म्हणजे तुमचा जो काही कट ऑफ आहे तो कट ऑफच्या लिस्टमध्ये जर तुम्हाला किती मिळालेलं आहे आणि तिथे ॲक्च्युली कट ऑफ किती लागते, नाही तर समजा आपल्याला समजा कमी मिळालेलं आहे आणि कट ऑफ जर तिथे जास्त लागेल तिथं त्या भानगडीत पडायचं नाही. ओके, आपला कट ऑफ मॅच करा आणि मी जे काही कॉलेज सजेस्ट केले ते टाकण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, बघा इथे म्हणजे ENTCसाठी अजूनही 6 जागा शिल्लक आहे. ठीक आहे, त्या जर तुम्ही 6000 जागा बघितल्या तर बघा ओपनसाठी, ओके, लेडीज कॅटेगरीमधनं एक आहे. ओके, थोडीशी फिंगर झालेली आहे PDF, परंतु ठीक आहे. त्यानंतर OBCमधून जनरल कॅटेगरीसाठी एक, ओके, अशा 2 जागा इथे अजूनही शिल्लक आहे आणि 4 जे काही जागा आहे त्या ऑल इंडिया म्हणजे जेई थ्रू तुम्हाला तिथे लागू शकतात. ठीक आहे, आफ्टर that बघा त्याच कॉलेजचं कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी बघा एक one of the most famous branch राहते कम्प्युटर इंजिनिअरिंग, बरेच विद्यार्थ्यांना पाहिजे असते. तर इथे 11 सीट्स आहे, याच्या लक्षात. तर 6 सीट यातले महाराष्ट्र म्हणजे CET through जो काही विद्यार्थी तिथे जाणार आहे आणि 5 JEE through जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे, इथं लक्षात. ठीक आहे, आफ्टर that त्याच कॉलेजचं computer science and engineering, okay, तिथे पण 11 सीट्स अवेलेबल आहे अजूनही, याच्या लक्षात. ओके, आणि तुम्ही या कॉलेजमध्ये बघू शकता की इन्स्टिट्यूट सीट्सच्या ज्या काही 24 सीट्स आहे, म्हणजे जो काही कॅप राऊंड 4 झाल्यानंतर जो काही इन्स्टिट्यूट लेवल राऊंड आहे यासाठी 24 जागा आहे. ठीक आहे, आणि हे एक वन ऑफ the most म्हणजे चांगल्यापैकी कॉलेज आहे मुंबईतलं, हे लक्षात. आफ्टर that बघा Xavier Institute of Engineering Technical Institute Mahim मुंबईतलं, इथे बघू शकता कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगसाठी 5 जागा अजूनही शिल्लक आहे. त्यातल्या 2 जागा महाराष्ट्र स्टेट, 2 जागा मायनॉरिटी आणि एक ऑल इंडियासाठी. तेच सेम कॉलेज बघा रिलिजियस मायनॉरिटीचं कॉलेज आहे, त्याच्यामुळे मायनॉरिटीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी फायदा घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी मायनॉरिटी सीट्स 4 आहे, त्याच्यामुळे जे काही मायनॉरिटी लिंग्विस्टिक मायनॉरिटीमधून जे काही फॉर्म भरतात अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच अशा कॉलेजेसचा फायदा तुम्हाला घ्यायचा. सेम कॉलेज आहे, 9 वॅकंट सीट्स कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी, त्यातल्या मायनॉरिटीसाठी 6 जागा आहे. ओके, स्पेशली ओके हा कॉलेज लिंग्विस्टिक मायनॉरिटीसाठी म्हणजे खूप फायदेशीर ठरणार. Graduate school of technology Nerul Navi मुंबईतलं कॉलेज आहे, 4 सीट्स अजूनही वॅकंट्स आहे कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी, त्यातला 3 मायनॉरिटीसाठी आहेत. Okay, Don Bosco Institute of Technology Mumbai, बघा कोर्स कोणता, मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी 5 जागा शिल्लक आहे. ओके, बघा याचे 2-3, हां बघा ENT साठी अजूनही 6 जागा शिल्लक आहे. इथं लक्षात सगळं तुम्हाला हे रिसर्च करायचं आहे. बघा त्याच कॉलेजमध्ये अजूनही 4 जागा आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी आणि एक मस्त कॉलेज आहे, डिसेंट कॉलेज आहे. ठीक आहे, आफ्टर that computer इंजिनिअरिंगसाठी अजूनही 6 कॉलेज 6 तिथं सीट्स वॅकंट्स आहे.
Okay, Mahatma education society Pillai college of engineering, okay, new पनवेलचं. Automobile इंजिनिअरिंगसाठी अजूनही सहा जागा आहेत. ओके, सेम कॉलेज, नाही सॉरी, वेगळं कॉलेज आहे, Saint Francis institute of technology बोरिवलीतलं college आहे. ENTCसाठी इथे आठ कॉलेज अजूनही, ओके, ज्या काय आठ आहे, अजूनही आठ सीट तिथे वॅकंट्स आहेत. आणि इन्स्टिट्यूट सीट्स पण बघायचं. ओके, ती तर मी इन्स्टिट्यूट लेवलच्या सांगतो, पण ते सांगत आहे. बघा, श्री विले पार्ले, केलवानी मंडस, द्वारकादास जे सांगवी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तर या कॉलेजची म्हणजे वन ऑफ the बेस्टमध्ये येते, मुंबईतलं कॉलेज आहे. तर तुम्ही बघू शकता अजूनही चार सीट्स आहे, त्यातला दोन सीट मायनॉरिटीला आहे, एक महाराष्ट्र स्टेट, एक ऑल इंडिया. आणि इथे इन्स्टिट्यूट लेवलच्या ज्या काही सीट्स आहेत 36 आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ब्रांच आहे, त्याच्यामुळे इन्स्टिट्यूट लेवलला जो विद्यार्थी जाण्याचा प्रयत्न करतो ते नक्कीच त्याला बघायचं आहे. ओके, बघा, Lokmanya Tilak college of engineering Kopar Khairane Navi मुंबईतलं पाच जागा आहेत. हा कोर्स आहे electrical engineering. Okay, same college Lokmanya, computer इंजिनिअरिंगसाठी अजूनही तीन जागा आहे, कमी आहे परंतु मी मुद्दाहून तिथे टाकलं कारण की महत्त्वाचं कॉलेज आहे. बघा, Indira Gandhi college of engineering Navi मुंबईचं, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी सहा जागा आहे. बघा, कॉलेजेस चांगले जर मिळत असेल तर थोडंफार ब्रांच आता तुम्हाला इथं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. आफ्टर that बघा, same college, five seats from the computer engineering branch. ENTCसाठी Vivekananda education society institute of technology Chembur, सहा सीट्स. ओके, ठाकूर कॉलेज हे खूप महत्त्वाचं डिसेंट कॉलेज आहे. Thakur college of engineering technology Kandivali Mumbai, computer इंजिनिअरिंगसाठी अजूनही सहा जागा आहे. आफ्टर that civil इंजिनिअरिंगसाठी अजूनही पाच जागा आहे, same college. Artificial intelligence and machine learning. बघा, ज्या विद्यार्थ्यांना समजा कम्प्युटर सायन्स नाही भेटत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स घेऊन घ्या, याचं फ्युचर 10 वर्षांनी खूप जबरदस्त आहे. ओके, बघा, अजूनही तिथं सहा इंजिनिअरिंग, सॉरी, सहा इंजिनिअरिंग होतो, सहा सीट्स वॅकंट्स आहे. Same college computer science and इंजिनिअरिंगसाठी अजूनही सहा जागा तिथे बघायला मिळतो. बघा, Saraswati education society, Saraswati college of engineering Kharghar Navi मुंबईतलं, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगसाठी अजूनही चार जागा शिल्लक आहे. सेम कॉलेज सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी सात जागा आहे. ओके, आता मी ते कॅटेगराईज वगैरे जात नाही, कारण तुम्हाला तो रिसर्च करायचा आहे की तुम्ही कोणत्या कॅटेगरीतनं बिलॉंग करता आणि कट ऑफ बघा, या दोन गोष्टी बघून माझा व्हिडिओ नक्कीच बघा. इलेक्ट्रॉनिक्स अँड इंजिनिअरिंगसाठी बघा चार जागा, महावीर एज्युकेशन ट्रस्टचं कॉलेज आहे. विद्यालंकार इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी हे महत्त्वाचं कॉलेज आहे वडाळ्यातलं, चार सीट्स आहे ENTCसाठी, सॉरी इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर सायन्ससाठी. बायोमेडिकल इंजिनिअरिंगसाठी सहा सीट्स आहे विद्यालंकार कॉलेज. सेम कॉलेज इन्फॉर्मेशनसाठी बघा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अजूनही तिथं चार जागा शिल्लक आहेत. येतं लक्षात? बघा, हे तर म्हणजे तुम्ही गुगलवर जर सर्च केलं तर institute of chemical technology Matunga मुंबईतलं हे एकदम वरच्या लेवलचं कॉलेज आहे. ठीक आहे, म्हणजे ज्यांना केमिकल रिलेटेड, केमिकल ब्रांचेस related ज्यांना म्हणजे इंटरेस्ट आहे अशा लोकांनी याच कॉलेजमध्ये जायचं. बघा, तीन सीट्स आहे.
केमिस्ट्री अँड टेक्नॉलॉजी या ब्रांचसाठी. आफ्टर that त्याच कॉलेजमधनं केमिकल इंजिनिअरिंगसाठी बघा अजूनही 4 जागा शिल्लक आहेत. Sardar Patel college of engineering Andheri, मुंबईतलंच college आहे. इलेक्ट्रिकलसाठी बघा 4 आहे. आफ्टर that हां, हे तर खूपच महत्त्वाचं कॉलेज आहे, VJTI आहे, वीरमाता जिजाबाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट माटुंगा, मुंबईतलं कॉलेज आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे कॉलेज सगळ्यालाच माहीत आहे. ठीक आहे, अजूनही 5 जागा शिल्लक आहे ITसाठी, विचार करा. आणि सगळं जागा महाराष्ट्र स्टेटमधनं भरायचं आहे. ठीक आहे, एक जागा डिफेन्ससाठी गेलेली आहे आणि बाकी चारही जागा ओपन जनरलसाठी आहे, त्याच्यामुळे लेडीज आणि जेंट्स दोन्ही अप्लाय करू शकतो. बघा VJTIमधलं सेकंड ENTCसाठी अजूनही 3 जागा आहे, तिन्ही जागा महाराष्ट्र स्टेटच्या आहे आणि ओपन जनरल आणि लेडीजसाठी एक गेलेली आहे आणि SC जनरलसाठी एक गेलेली आहे. ठीक आहे, तर बघा हा सगळा एक रिसर्च ॲनालिसिस केल्यानंतर हे सगळे मी मुंबईतले चांगल्यात चांगले कॉलेजेस तिथं बघा VJTI आहे, म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत याच्यासाठी बघायचा होता कारण की शेवटी VJTI college होतं, अत्यंत महत्त्वाचं कॉलेज. ठीक आहे, VJTIमध्ये समजा टेक्स्टाईल इंजिनिअरिंग जर एखादी ब्रांच भेटत असेल तरीही मुलं घेतात. ठीक आहे, तुम्ही 100% मी जे काही कॉलेजेस टाकलेले आहे, ओके, तुम्हाला काय करायचं आहे, जो काही वॅकन्सी cap round 3 आलेला आहे, ठीक आहे, मी जे काही कॉलेजेस टाकले आहे ते कॉलेजेस इथं सर्च करा. तुम्हाला आता कसं करायचं, समजा VJTIमध्ये समजा त्या पर्टिक्युलर 2-3 इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या ते 2-3 ब्रांचमध्ये होतं, परंतु VJTI search करा, VJTIमध्ये टेक्स्टाईल कोणतेही जे काही ब्रांचेस जर भेटत असेल तर ते तुम्ही टाका. VJTI कम्प्युटरसाठी, VJTI समजा इन्फॉर्मेशनसाठी, VJTI टेक्स्टाईलसाठी, असे म्हणजे एकाच कॉलेजमध्ये अल्टरनेट करायचे. ओके, समजा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, कम्प्युटर सायन्स, त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, या सगळ्या जे काही ब्रांचेस आहेत, रोबोटिक्स इंजिनिअरिंग, अल्टरनेट करा एकाच कॉलेजमध्ये, हे तर लक्षात. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला समजा तुम्हाला कट ऑफ चेक करायचं आहे. ओके, तुम्ही खरंच त्या कॉलेजमध्ये बसत आहेत की नाही, हे लक्षात. आणि ह्या जो काही कट ऑफ आहे ना cap round 3साठी आहे, त्याच्यामुळे या दोन गोष्टी चेक करून तुम्ही प्रिफरन्स फॉर्म भरा. ओके, जर तुम्हाला पुण्या रिजनचे जर पाहिजे असेल तर तसं नक्कीच कमेंट करा, मी 101% रिसर्च करून असाच एक PDF मी तुम्हाला म्हणजे तुमच्यासाठी बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, हे तर लक्षात. ओके, जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ओके तुमच्या मित्रांपर्यंत त्याला शेअर करा, तुम्ही लाईक करा आणि आपला Mr Professor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसाठी. ठीक आहे, बेल आयकॉन हिट करा जेणेकरून नवीन अपडेटेड व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलला दिसेल. ठीक आहे, so thank you for watching the next video.